माही मंदिर माही पूजा, माही मंदिर माही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। माही मंदिर माही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। माही मंदिर। माँ के पुण्य से जगत बना है, ईश्वर को भी माँ ने जना है। माँ ममता का एक कलश है, जीवन ज्योत है, अमृत रस है।
नमस्कार मित्रांनो, मी माननीय Bapu Karde, Akhil Bharatiya Holar समाज संघटना एकच महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. आज माझा वाढदिवस आहे, तरी मी वाढदिवसाचा न खर्च करता बाहेर वेस्टेज मी आईबापाची सेवा करतोय. कारण की आईबापांनी आपल्याला जन्म दिलेला असतो आणि जन्माचं फळ म्हणजे आईबापाची सेवा ही लय महत्त्वाची असते. कारण की हा व्हिडिओ करण्याचा मुद्दा म्हणजे काय, मला प्रसिद्धी वगैरे काय मला महत्त्वाची नाही सहसा मित्रांनो. कारण की आईबापांनी जन्म दिला असतो आपल्याला आणि त्यांची सेवा करणं म्हणजे आपल्याला लय मोठे पा पुण्य असतं. कारण की आईबापांनी जन्म दिला, ह्या जगात आपल्याला निर्माण त्यांनी केले आणि त्यांच्यामुळे जर आपण एवढं मोठं होत असेल तर आईबापाचे खूप आपल्यावरती आशीर्वाद मोठा आहे. कारण की आईबापांची आश सेवा केल्यामुळे आपल्याला कुठेही कमी पडत नसतं. कारण की लहानपणून लहानपणापासून आपल्याला त्यांनी घास मुटका स्वतःचा आत्मा जाळून त्यांनी आपल्याला मोठे लहान मोठा केलेलं असतं आपल्या मित्रांनो. कारण की ऊन पावसाळा खाल्लेला असतं त्यांनी. अशा प्रकारे आईबापांची सेवा करावी आणि आईबापांना खरोखर सेवेत प्र-, प्रत्येक गोष्टीत त्यांना त्यांचा आशीर्वाद देऊन आपल्या प्रत्येक कामाचे यश त्यांच्या आशीर्वादाने घ्यावे. महत्वाचा विषय मुद्दा मित्रांनो की आईबापाचा अं, असे देणगी आहे की बाबांनो ह्या जगात आईबाप कधी मिळणार नाहीत. कारण पैसा, धनदौलत, गाडी, बंगला सगळे मिळतील, पण आईबापाची माया प्रेम ही कधी आयुष्यात मिळणार नाही. म्हणून सदैव माझा नम्र विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आईबापाची सेवा करा, जेवढं घडेल तेवढं सेवा करा.
सेवा केल्यामुळं आता कडचेला सेवा तर खा पुढं खाचेला मेवा असा ही बाळूमाची पण भाकणूक आहे. म्हणून देवापेक्षा आई आई ही जगाची लय मोठी जननी माते आहे, कारण की आईचं प्रेम ह्या जगाला खूप महत्व दिलेलं आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगतो की आज वाढदिवसानिमित्त मी माझ्या आईची छोटीशी पूजा केली आहे. हीच मला आई बापाचा आशीर्वाद राहावा आणि जो ज- जोपर्यंत माझा जीवा जीव आहे तोपर्यंत मी घडेल तशी आई बापाची सेवा करत, कारण की चुकी माफी ही पुंड भक्त कोंडीलाकडे पण चालते, तशी मा- मी एक आईचा सेवकरी आहे आणि असाच मला आई आई तू आशीर्वाद दे सदैव. तुझ्या आशीर्वादाने मी मोठा माझ्या सगळ्या गोष्टीत आनंदाने तुझी सगळी सेवा घडावी आणि सगळं तुझं स्वप्न माझ्यातून बरं, हीच माझी इच्छा आहे. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, आईच्या नावानं चांग भलं.